नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आता जे आहे ते आपण मान्सूनबाबत देखील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. एक जून नंतर पाऊस कसा राहणार आहे संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजचे रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मान्सून जे आहे ते आपल्याला श्रीलंकेच्या अर्ध्या भागामध्ये आल्याचं दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर अम्प्रा कोटेच्या भागामध्ये श्रीलंकाचा अर्धा भाग मान्सूनने व्यापलेला आहे. काल त्याची काहीच प्रगती झालेली नव्हती. तसेच आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जे आहे ते बंगालच्या समुद्रामध्ये आपल्याला एक चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होताना दिसून येत आहे. त्याचा प्रभाव जे आहे ते आपल्याला विशाखापट्टणम पासून भुवनेश्वर, सितवे, ढाका, धनबादपर्यंत नंतर आपल्याला पाहायला मिळेल. हे चक्रीवादळ पुन्हा ढाकाच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ह्या जी चक्रीवादळ आहे ते लवकरच जे आहे ते समुद्राच्या बाहेरही पडणार आहे. त्यामुळे मान्सूनवर याचा परिणाम होईल, परंतु जास्त काय परिणाम होणार नाहीये. तसेच जर पाहायला गेलं तर या चक्रीवादळाचा जसा प्रभाव होईल त्यामुळे जे आहे ते आता पूर्वेकडून मान्सून जे आहे ते धीम्या गतीने आपल्याला पुढे जातानाची स्थिती पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे अरबी समुद्रातून मान्सून जे आहे ते फास्ट गतीने आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपण जर पाहायला गेलं तर एक जूनच्या दरम्यानपर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होईल. तसेच जर पाहायला गेलं तर आता असं देखील सांगण्यात येत आहे की मान्सून जे आहे ते एकतीस तारखेलाच केरळमध्ये येईल, परंतु तसं एवढं फिक्स कोणालाही सांगता येत नसतं. मागे एक दोन दिवस किंवा पुढे एक दोन दिवस होत असतं. त्यामुळे जे आहे ते एखाद्या वेळेस आधी येईल किंवा नंतर एक जूनच्या वेळेस केरळमध्ये दाखल होईल. तसेच त्यानंतर जर पाहायला गेलं तर सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठ जूनच्या दरम्यान जर पाहायला गेलं तर हा माणूस जे आहे ते कोकण किनारपट्टीजवळ येतानाची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जे आहे ती सांगली, सोलापूर, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, जळगावपर्यंत चांगल्या पावसाचे वातावरण एक जूनला पाहायला मिळणार आहे. तसेच दोन तीन जूनला पाहायला गेलं तर मराठवाड्यात देखील पावसाचा जोर आपल्याला दोन तीन जूनला चांगलाच पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपल्याला जोरदार पाहायला मिळू शकतो, परंतु पेरण्याची घाई तरीही शेतकऱ्यांनी करू नये, कारण की हा पाऊस जरी दोन चार दिवस आला तरी नंतर आपल्याला उघडीप देखील पाहायला मिळू शकते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जोवर मान्सून व्यापत नाहीये, जोपर्यंत चांगल्या पावसाच्या तारखा पाहायला मिळत नाहीयेत तोपर्यंत पेरणीची घाई करायची नाहीये. तसेच आता पाहायला गेलं तर आपल्याला सात आठ तारखेपर्यंत मान्सून महाराष्ट्राच्या कोकणाच्या भागामध्ये येण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर इकडे जर पाहायला गेलं तर वेळ काढा दोन मिनिटं फक्त शेतकरी मित्रांनो, सविस्तर अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर विदर्भाकडे मान्सूनला जाण्यासाठी यावर्षी थोडा वेळच लागण्याची शक्यता आहे, कारण सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनची प्रगती आपल्याला पूर्वेकडून जास्त यावर्षी पाहायला मिळणार नाहीये. हा मान्सून जे आहे ती फक्त आपल्याला जे आहे ते अरबी समुद्राकडून जास्त प्रगती यावर्षी करणार आहे, कारण कारण चक्रीवादळाचा प्रभाव जे आहे ते जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्या प्रभावामुळे आपल्याला इकडून जे आहे ते एक ते दोन दिवसाचा लेट देखील पाहायला मिळू शकतो. नंतर महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख जे आहे ते मध्यम ते जोरदार पाऊस राहील. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस राहील. तसेच जर आता पाऊस कुठे पडणार आहे पाहायला गेलं तर इकडे सातारा, वडूज, कराड, विटा, चिपळूण, रत्नागिरी, सांगलीचा भाग आहे, कोल्हापूर मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच कोची, जत, विटा, कराड, मायणी, वडूज, पाटणा, सातारा, चिपळूण, खेड, वाईच्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार. फलटण, लोणाड या ठिकाणी प्रतापगड, गोरेगाव, लवासा, सासवड, बारामती, देवघर, रोहा, पुणे, राहू, दौंड, चाकण, कसमात, खोपोली, पेण, नेरळ, मंचर, अक्कलको अलकुटे, शिरोर, अहमद, इकडे अहिल्यादेवी नगर या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर संगमनेर, राजपूर, श्रीरामपूर, गंगापूर, इगतपुरी, इकडे शरणापूर, उल्हासनगर, ठाणे, वसई, विरार, वाडा, इगतपुरी, इकडे सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, जव्हार, तसेच पालघर, इकडे खाडोली, करपा, निफाड, वाई, मनमाड, येवला, मालेगाव, सटाणा इकडे पाहायला गेलं तर आपल्याला चाळीसगावचा भाग पाहायला मिळत आहे. कन्नड, सिल्लोड पर्यंत वातावरण राहील. संभाजीनगर, गंगापूर, पैठण, इकडे भजनपूर, पाथर्डी, गेवराई, बीड पर्यंत मध्यम ते जोरदार पावसासाठी वातावरण दिसून येत आहे. चौसाळा, जामखेड, केज, कळंबपर्यंत दोन तीन जूनला पावसाची शक्यता आहे. तसेच परांडा, बार्शी, धाराशिव, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अकलूज, पिल्लाव, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, सांगोला या ठिकाणी देखील, तसेच अफजलपूर याही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भाचा विचार केला तर विदर्भाकडे मान्सून थोडा लेट आपल्याला दिसून येत आहे सध्या तरी. जर वातावरणात एखाद्या वेळेस बदल होईल, काही ना काही बदल होत राहतो, त्यामुळे हे एक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचे आहे. तसेच इकडे जळगावच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील आपल्याला जे आहे ती चांगल्या मान्सूनपूर्व पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. असंही नाही की आता मान्सून महाराष्ट्रामध्ये आलाय आणि लगेच पावसाला जोरदार सुरुवात झाली. मान्सून आल्याच्या नंतर काही ठिकाणी वेगवेगळ्या कंडिशन देखील पाहायला मिळत असतात. आता आपण मागचे दोन तीन वर्षे पाहिले, मान्सून आला की कुठेतरी जोरदार वारे सुटतात, भुरभुर पाऊस म्हणजे एकदम बारीक थेंबाचे शितोडे झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळते, ढग फास्ट पळतात, वारे जोरानं राहतात, अशा स्थिती पाहायला मिळत असतात. त्या स्थितीमध्ये पेरणी करणं हे योग्य राहणार नाहीये, हे एक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं, कारण याचमुळे जे आहे ते नंतर पेरणी करतात, व नंतर नुकसान देखील होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मान्सून लगातार पाच सात दिवस पडत नाहीये, पाच सात दिवसाच्या तारखा पाहायला मिळत नाहीत, तोपर्यंत पेरणी करायचीच नाहीये. मान्सून आल्यानंतर ज्यावेळेस पोषक स्थिती पावसाला आपल्याला पाहायला मिळते त्यावेळेसच पेरणी करणं योग्य राहील असं मला वाटतंय. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला पुढील दहा दिवसाचं वातावरण तर आपण पाहिलेलंच आहे कसं राहील. जूनच्या दोन तीन तारखेपर्यंत देखील आपण वातावरण पाहिलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर काय बदल होऊ लागले तर सविस्तर अपडेट या चॅनलवरती दिली जाणार आहे, त्याकरिता सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद.